बोल का सर?
रोल आहे.
काही राज्यात पुन्हा एकदा महिला अत्याचाराच्या घटना होत आहेत, गोरेगावची घटना असेल, छत्रपती इतर घटना असेल, काय राज्य महिला आयोग म्हणून स्टँड असणार आहे?
हे लावलं तर आपल्याला. ठीक आहे, झालं की बघ.
कारण विरोधकांकडूनही भरपूर टीका या सगळ्या प्रकरणावर होते. राज्य महिला आयोग बरखास्त करा अशी मागणी देखील केली.
मला असं वाटतं की 3 वर्षानंतरच महाराष्ट्राला समजलं आणि या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राला समजलं की राज्य महिला आयोग काम करत आहे. त्याच्यामुळे काही कुठेही घटना घडली तर राज्य महिला आयोगाची ज्यावेळेस आठवण होते त्यावेळेस मला एका गोष्टीचं समाधान वाटतं की राज्य महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर आपल्याला न्याय मिळणार आहे, ही जी भावना आहे ती मला समाधानकारक आहे आणि ते माझ्या कामाचं यश आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ह्या ज्यावेळेस घटना घडतात त्याची आम्ही तातडीने दखल घेतच असतो.
हे गेला
पण काही घटना अशा असतात की तिथं ज्यावेळेस पोलीस स्टेशनमधून कारवाई होते, तक्रार दाखल होते, गुन्हा नोंद होतो, त्यावेळेस पोलीस ज्यावेळेस कारवाई करत असतात त्यावेळेस राज्य महिला आयोग तिथं इंटरफेअर करायला जात नाही.
ऑडिओ, गेला ऑडिओ. कशाला हलवतो आला परत घ्यावा लागेल.
पण ज्या काही घटना असतात की ज्याच्यामध्ये दिरंगाई होतोय किंवा त्या घटनेमध्ये संबंधित पीडिताही न्याय मागायला पोहोचू शकत नाही किंवा या अशा घटना असतात त्याच्यामध्ये राज्य महिला आयोग सुमोटो करत असतं. याच्यामध्ये विरोधक काय बोलतात किंवा काय बोलत नाही यापेक्षा मला असं वाटतं की आम्ही काय काम करतो हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेने विरोधकांना आता घरीच बसवलेलं आहे, त्याच्यामुळे घरात बसा असा संदेश हा महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना दिल्यामुळे टीका करणं हा आता एक कलमी कार्यक्रम त्यांच्याकडे उरलेला आहे. विरोधकांमध्ये मला आश्चर्य वाटतं की विद्या चव्हाण ज्यावेळेस महिला अत्याचारावर बोलतात त्यावेळेस सगळ्यात मोठं हास्यास्पद काय असेल तर हे असेल, कारण की कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना या ज्यावेळेस महाराष्ट्रात घडतात तर विद्या चव्हाणांनी स्वतःच्या सुनाचा जो छळ केलाय तो महाराष्ट्राला माहिती आहे आणि अशी महिला ही कौटुंबिक हिंसाचारावरती, महिला अत्याचारावर जर बोलत असेल तर आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये एक महिला प्रदेशाध्यक्षाचं पद भूषवलेली महिला सुनाचा छळ करतीये याच्यासारखं दुर्दैव कोणतं असू शकत नाही. त्याच्यामुळे विद्या चव्हाणांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. आम्ही आमचं काम करतोय, महायुती सरकार म्हणून गृहमंत्री त्यांचं काम करतात आहेत आणि महिला आयोग म्हणून आम्ही आमचं चांगल्या पद्धतीचं काम करतोय. त्याच्यामुळे यांना उठसूट महिला आयोगाची आठवण होती, हे आमचं यश आहे. दुसरीकडे आपण ज्या गोरेगावच्या घटनेबाबत बोललात त्याचा मला खुलासा करायचा आहे. गोरेगावमध्ये घडलेल्या घटनेच्या बाबत संबंधित पीडिता ही वसई इथे राहणारी आहे आणि ती गोरेगावला पोहोचल्यानंतर तिच्यावरती अत्याचाराची घटना घडली. तिच्यावर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तातडीने अटक करण्यात आली. पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की संबंधित पीडिता ही घरातनं आतापर्यंत 20 वेळा निघून गेलेली आहे. ही माहिती तिच्या वडिलांनी स्वतः दिली. घरातनं 20 वेळा निघून गेल्यानंतर तिच्यावरती यापूर्वीही 2दा अत्याचार झाले, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. संबंधित पीडितेवरती मानसोपचार तज्ञांचे उपचार सुद्धा चालू आहेत. यामध्ये ही घटना घडल्यानंतर, या पीडितेवरती घटना घडल्यानंतर वडील रागवतील या भीतीने संबंधित पीडितेने स्वतःच्या गुप्तांगावरतीच ब्लेडने वार करून घेतले आणि त्यामध्ये जे काही वाळूचे खडे आढळले याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय की संबंधित पीडितेने स्वतःच्या बाबत अशी घटना ही करून घेतली होती. त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे. याच्यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे. गोरेगाव पोलीस स्टेशन म्हणजे वनराई परिसरातल्या राम मंदिरामध्ये घडलेली ही घटना आहे. वनराई पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी आरोपीला अटक केलेली आहे. गुन्हा नोंद झालेला आहे, पुढची कारवाई होतीये. दुसरी घटना आहे कुरारमधली. तर जे विरोधक याच्यामध्ये टीका करतात त्यांच्यासाठी मला विचारायचं आपल्या माध्यमातून, जसं आपण मला विचारलं की विरोधक बोलतात ते, तसंच हा प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवा. कुरारमध्ये घडलेल्या घटनेमध्ये संबंधित पीडिता आणि तिच्या दोन्ही मुलीचा विनयभंग करणारा वॉर्ड अध्यक्ष हा तुतारीचा आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत आपण पाहिलं महाराष्ट्रात सर्वाधिक महिला अत्याचारावरती घटना ज्या होतात त्याच्यामध्ये तुतारीचे पदाधिकारी हे फार पुढे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या यामध्ये खासदार सुप्रिया सुळेंनी जर आपल्या पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना जर समाजामध्ये कसं वावरायचं, आपलं महिला सुरक्षितेच्या बाबतचे काही धडे आपल्या पदाधिकाऱ्यांना दिले तर निम्मा महाराष्ट्र सुरक्षित होईल. यापूर्वीच्या अनेक घटना आम्ही तुम्हाला सांगितले. मग त्यामध्ये नगरच्या मुरकुट्यांवरती लैंगिक अत्याचाराच्या बाबत झालेली कारवाई असेल किंवा त्यांच्या सोशल मीडियाचे प्रदेश सरचिटणीस जे महिलांचे व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ बनवतात आणि अश्लील व्हिडिओ बनवून ते फॉरवर्ड करणं, महिलांना अश्लील मेसेज करणं आणि या संदर्भात त्या संबंधित व्यक्तीवरती आतापर्यंत 4 सायबरचे गुन्हे दाखल आहेत. तो त्यांचा सोशल मीडियाचा तुतारी गटाचा पदाधिकारी आहे. एकंदरीत काय या सगळ्या घटनांमध्ये तुतारी गटाचे जे पदाधिकारी आहेत ते महिलांवर अत्याचार करण्यामध्ये पुढे आहेत आणि प्राधान्यक्रमाने Supriya Sule यांनी त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं जर ट्रेनिंग दिलं तर महिलांचं अत्याचाराचं प्रमाण कमी होईल. बाकी उरला विषय, महायुती सरकार चांगल्या पद्धतीने राज्यात काम करते. दुसरी गोष्ट, राज्य महिला आयोग देखील ताकदीने काम करतोय. विरोधकांना अशीच राज्य महिला आयोगाची आठवण येत राहो म्हणजेच ते आमचं यश आहे. त्याच्यासाठी मी त्यांना मनापासून धन्यवाद.
पूजा चव्हाण प्रकरणामध्ये संजय राठोड यांना कोर्टानं क्लीन चिट दिली, करता ही याचिका दाखल केली होती चित्रा वाघ यांनी. काय सांगाल, दोन्ही आता महायुतीमध्ये आहेत, चित्रा वाघ मॅडम आणि संजय राठोड, कुठेतरी हे संशयास्पद वाटत आहे नागरिकांना आणि पूजांना न्याय भेटला नाही.
याच्यामध्ये मला एवढंच सांगायचंय, या केसमध्ये ज्यावेळेस ही केस दाखल झाली त्यावेळेस मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष नव्हते. त्यापूर्वीची ही घटना आहे आणि त्यापूर्वी ही केस कोर्टामध्ये दाखल झाली होती. त्याच्यामुळे या केस संदर्भात मी बोलण्यापेक्षा चित्रा वाघ आपल्याला सविस्तर माहिती देतील. दुसरी गोष्ट, आपण पाहतोय महायुती सरकारमध्ये सगळे जे आपण एकत्र आहोत असं बोललात, तर त्यावेळेस गेले 3, 3.5, 4 वर्षापासून जेव्हापासून चित्रा वाघ या संदर्भात बोलतात, सांगतात, त्या प्रत्येक वेळेस सांगतात की माझा लढा चालू आहे आणि मी लढत राहील. त्याच्यामुळे या संदर्भातली माहिती ते आपल्याला व्यवस्थितरित्या देतील.
ताई, ज्या ज्यावेळी महिला अत्याचाराची प्रकरणं समोर येतात तेव्हा उबाठा गटाच्या सुषमा अंधारे बोचरी टीका करत असतात तुमच्यावर आणि 2 दिवसापूर्वी जी त्यांनी टीका केली, कचाट्याचे बावटे असं वगैरे असा टीका
मॅडम, थोडं मागं.
आणि काल ते बोलताना म्हणले की महिला आयोग ही एक अंधश्रद्धा आहे.
तुमच्यावर त्यांनी केली.
थोडक्यात की त्यांचं म्हणणं की.